जय शिवराय मित्रांनो, शिरीषकुमार रूपनर, राहणार खंडेराजुरी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांच्याकडे विक्रीसाठी आहेत दोन गावरान शेळ्या. मित्रांनो, या दोन्ही शेळ्या एक एक महिन्याच्या गाभण आहेत. यातील जी पांढऱ्या रंगाची शेळी आहे तिचं दुसरं वेत आहे सध्या आणि ही जी दुसरी तांबड्या रंगाची शेळी आहे तिच्या शेजारी उभारलेली ती पहिल्या वेताची शेळी आहे. मित्रांनो, या दोन्ही गावरान शेळ्या आपल्याला जर खरेदी करायच्या असतील तर आपण रुपनर साहेबांना नक्की कॉल करू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच दिलेला आहे. धन्यवाद.
तर मित्रांनो, तुमचे देखील शेळी, मेंढी किंवा देशी गाई यापैकी एखादे जनावर विकण्यासाठी असेल तर नक्की त्याचा व्हिडिओ बनवून खाली जो स्क्रीनवर नंबर दिला आहे त्या नंबरवर आम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करा. तो तुमचा व्हिडिओ आम्ही आपल्या चॅनलवर टाकून तुमची जाहिरात, तुमच्या जनावरांची जाहिरात महाराष्ट्राच्या कोपऱ्याकोपऱ्यापर्यंत पोहोचेल याची व्यवस्था करू. तर नक्की संपर्क साधा आपल्या चॅनलशी शाश्वत पशु बाजार. धन्यवाद.